नमो बुद्धाय, जय भीम. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. दुपारचा टाईम आहे आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. प्रत्येकाच्या घरी डाळीचा प्रकार असतोच, म्हणजे डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ, हरभऱ्याची, आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या काही डाळी असतात. पण कसं बाकीचं कसं असतं की बा आपण बाजारातून जाऊन विकत घेऊन येतो, ते म्हणजे दर महिन्याला आणतो किंवा वर्षभरासाठी आणतो. तर आमच्या इकडे तसं नाही, म्हणजे आम्ही काय करतो, म्हणजे आमच्या घरी वावर असल्याच्यानं, लय ज्यांच्या घरी वावर असलं ते तसंच करतात. आमच्या घरी वावर आहे तर आम्ही काय करतो, आमच्या वावरातच तूर पेरल्या जाते, हरभरा पेरल्या जाते, उडीद, मूग ही पेरल्या जातात. मग ते आम्ही काय करतो, जेवढं विकायचं तेवढं विकून टाकतो आणि बाकीच्याची आम्ही वर्षभर पुरेन अशी डाळ करून ठेवत असतो. तर मग आज तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आमच्या घरी करून ठेवली. मुंगाची आणि उडदाची केली नाही, कारण ते यावर्षी आम्ही पेरलं नव्हतं. तर हरभऱ्याची आणि तुरीची डाळ आम्ही बनवून ठेवली होती. पण ना ते घरी बनवल्यावर कसं त्याच्यात काही असं खराब निघते, तर मग ते कसं आम्हाला ते क्लीन करायचं असते, तर तेच क्लीन करणं चालू होतं. दुपारच्या टायमाला तेच बसली होती. तुम्हाला डाळ दाखवतो मी. हे अशा प्रकारची डाळ आहे. हे चांगले निसून ठेवली, त्याच्यातून जे खराब दाणे आहेत ते काढले आणि जे चांगले दाणे आहेत ते साईडला ठेवले. ही चांगली आहे, तर ही अशी ही निसून ठेवायची. अजून ही ज्याच्यात तुम्हाला दिसत असेल लाल लाल प्रकारचे डॉट, ते निवडायचे आहे. अजून डाळ, ते लाल लाल प्रकारचे जे डाळ असते ते काढून टाकायची असते. त्याच्यासाठी कोपर असा पालथा घेऊन त्याच्यावर असं टाकायचं आणि वेगळी जी खराब डाळ आहे ते बाहेर काढल्या जाते अशी, आणि जी चांगली आहे ते वेगळ्या साईडनं काढल्या जाते.
तू जेवला ना आताच बाई?
वेगळ्या साईडनं काढेल डाळ हे वेगळ्या साईड काढल्या जाते.
बस राहू दे.
आणि हे डाळ कशी वर्षभर आम्ही निवडून ठेवून देत असतो. म्हणजे जेव्हा कधी वरण करायचं असलं किंवा हरभऱ्याची डाळीसाठी मग पुरणासाठी डाळ काढायची असली तर मग ते निवडायचं काम नाही, तेव्हाचच्या तेव्हाच काढून ते डायरेक्ट टाकून दिले की शिजून त्याचं काय बनवायचं ते बनवून टाकायचं. याच्यासाठी आम्ही ते ठेवत असतो. तर विदर्भातल्या अशा लय गोष्टी आहेत जे तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. आणखीन तुम्हाला जर काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर मला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन तुमच्यासाठी व्हिडिओ मी बनवेन, जेणेकरून त्याचे नोटिफिकेशन तुमच्या पर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ना लाईक करा. बाय.